शिवसेनेची मीटिंग या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या मीटिंगसाठी आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कर्तबगार जिल्हाप्रमुख सन्माननीय रावसाहेब नाना खेवरे यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी मीटिंग संपन्न झाली. या मीटिंगसाठी तालुक्यातील सर्व सन्माननीय पदाधिकारी, शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. या मीटिंगमध्ये प्रथम आम्ही महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, पक्षप्रमुख आणि आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या अकोला तालुक्यामध्ये भगवा सप्ताह या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या भगवा सप्ताहामध्ये गाव ते शाखा, घर ते शिवसैनिक, प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये आमचे सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक दौरा करून शिवसेनेच्या शाखा या ठिकाणी निर्माण करण्यात येणार आहेत. या ठिकाणी 10,000 सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट माननीय जिल्हा प्रमुख रावसाहेब नाना खेवरे यांनी आम्हाला दिलेले, त्यामुळं सर्व शिवसैनिक आमचे या ठिकाणी कामाला लागलेले आणि लवकरच 10,000 सदस्य नोंदणी शिवसेने या ठिकाणी आम्ही करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की akole तालुक्याची विधानसभा जागा कोणाला मिळणार अशा चर्चा ह्या ठिकाणी akole तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहेत. मी आपल्याला नम्रपणे सांगतो की गेली 40 वर्ष झाली ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी लढलेली. ज्यावेळेस पहिला उमेदवार आम्ही उभा केला काशीनाथ साबळे, त्यावेळेस आम्हाला 6,500 मतं मिळाली. नंतर दुसऱ्या विधानसभेला आम्ही उमेदवार उभा केला, ते आमचे मेंगाळ VD Deshmukh, त्यांना 9,000 मतं मिळाली. त्यानंतर काशीनाथ मेंगाळ उभ्या केल्यानंतर त्यांना 29,000 मतं मिळाली, सोमनाथ मेंगाळ सॉरी. त्यानंतर अशोक भांगरे शिवसेनेच्या तिकिटावर उभे राहिले, त्यावेळेस त्यांना 69,000 मतं मिळाली. त्यानंतर 2014ला आदरणीय तळपडे साहेबांनी ही निवडणूक लढवली 9ला, त्यांना तळपडे साहेबांना 52,000, पिचड साहेबांना 51,000, म्हणजे 4.5 हातांनी 4,500 निसटता पराभव या ठिकाणी आमचा शिवसेनेचा उमेदवाराचा झालेला आहे. त्यानंतर 2014ला या ठिकाणी तळपडे साहेबांनी उमेदवारी केली, त्यावेळेस आमचा थोड्या मतांनी पराभव झाला. म्हणजे एकूणच जर चित्र जर बघितलं तर ह्या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना या ठिकाणी विश्वास व्यक्त केलेला आहे. आणि म्हणून जी काही आता लोकसभेची निवडणूक झाली, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे विजयी झाले. त्यांना या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त लीड 54,350 मताचं लीड ह्या akole तालुक्यातील सर्व मायबाप जनतेने दिलेले. आणि म्हणून आमची उद्धव साहेबांची मशाल गावोगावात नाही, घराघरात पोचलेली. आणि म्हणून येणारी 2024ची विधानसभा महाविकास आघाडीमधून ही जागा मान्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळावी असे आम्ही सर्व शिवसैनिक पदाधिकारी या ठिकाणी मागणी करतो. त्याचं कारणसुद्धा आहे की या तालुक्यामध्ये शिवसेनेची 50, 55, 60 हजार या ठिकाणी मताचा गठ्ठा या ठिकाणी तसाच शिल्लक आहेत. अनेक पक्ष विभागले गेले, त्यांच्या मताची विभागणी झाली, पण शिवसेनेच्या मताची विभागणी न झाल्यामुळं या ठिकाणी शिवसेनेचा गठ्ठा तसाच आहे. आणि म्हणून शिवसेनेचे आमचे तळपडे साहेब यांना जर उमेदवारी दिली तर निश्चितपणे त्यांचा विजय होईल. आणि म्हणून परत एकदा अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं आम्ही माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्याकडं माननीय जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे साहेब असतील, माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब असतील, आमच्या जिल्ह्याचे नेते आदरणीय शंकरराव गडाख साहेब असतील, या सगळ्यांना घेऊन उद्धव साहेबांना आम्ही हे पटवून देणार आहेत की ही जागा आपल्याला ठेवा आणि मिळालीच पाहिजे. या ठिकाणी शिवसेनेची मशाल, या ठिकाणी शिवसेनेचा भगवा फडकल्या शिवाय राहणार नाही असं आम्ही या ठिकाणी पटवून देणार आहोत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.